महात्मा गांधी यांनी भगतसिंगांच्या मृत्यूला कुठलीही प्रायोरिटी दिली नाही. मनी धीर धरी जननी भेटेल पुन्हा नऊ महिन्यांनी. संपूर्ण देशातील जनता सायमन कमिशनच्या विरोधी रस्त्यावर उतरते. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, असे म्हणत इंग्रज सरकारला घाम फोडणारे, आपल्या क्रांतिकारी विचारांनी आणि असंख्य अशा तरुणांच्या आणि क्रांतिकारकांच्या गळ्यातली ताईत बनणारे आणि इंग्रज सरकारला आपल्या गुडघ्यावरती टेकवणारे महान क्रांतिकारक, आपल्या सर्वांचे प्रेरणास्रोत भगतसिंग यांच्याबद्दलचे अनेक अशा गोष्टी आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. खरं तर महात्मा गांधी भगतसिंगांची फाशी थांबवू शकत होते का, किंवा ते का थांबवू शकत नव्हते, किंवा त्यांनी थांबवली नाही का, या अनेक प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. गोष्टीची सुरुवात होते पंजाबमधील एका छोट्याशा खेड्यात. वडील किशन सिंग आणि आई विद्यावती कौर यांच्या पोटी भगतसिंग नावाचा मुलगा जन्माला येतो. खरं तर जेव्हा वडील शेतामध्ये आंब्याच्या कोयींची लागवड करत असतात तेव्हा भगतसिंग लहान असताना हे सगळं कुतूहलाने बघतो आणि वडिलांना विचारतो, तुम्ही हे काय करताय? तेव्हा वडील सांगतात की आपण ह्या कोयी लावतो, याच्यातून मोठं असं आंब्याचं वृक्ष तयार होईल आणि आपल्याला फळ मिळेल. मित्रांनो, भगतसिंग घरात जातो, बंदुकीच्या गोळी घेतो आणि त्या सर्व शेतामध्ये पेरायला सुरुवात करतो आणि वडिलांना सांगतो की ह्या पेरलेल्या बंदुकीच्या गोळ्यांपासून असंख्य गोळ्या तयार होतील आणि त्या इंग्रज सरकारला भारतातून बाहेर काढून देतील. खरं तर म्हणतात ना की मुळाचे पाय पाळण्यात दिसतात, ते अशा प्रकारे भगतसिंगांच्या क्रांतिकारी विचारांनी इंग्रज सरकारला भारतातून पळता भुई थोडी झाली. भगतसिंग यांच्या कार्याची सुरुवात करताना काय विशिष्ट क्रोनॉलॉजी आपल्याला समजून घ्यावी लागेल. मित्रांनो, काळ होता एकोणावीसशे वीस एकोणावीसशे बावीसचा. भारतामध्ये असहकार चळवळ महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली जोरदाररित्या पुढे येत होती. महात्मा गांधीजींच्या विचारांवर शहीद भगतसिंग यांचा सुद्धा विश्वास होता. असहकार चळवळ जोरात असताना, संपूर्ण इंग्रज सरकारला घाम फुटलेला असताना अशी परिस्थिती निर्माण झाली होती की आता इंग्रजांची शंभरी भरली आहे आणि इंग्रजांना भारत सोडून कधीही जावं लागेल. मित्रांनो, या वेळेत एक इन्सिडेंट घडतो एकोणावीसशे बावीसमध्ये. एकोणावीसशे बावीसमध्ये उत्तर प्रदेशातील चौरी चौरा या ठिकाणी अतिशय बेभान झालेल्या लोकांवरती पोलिसांनी लाठी हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि या लाठी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून त्या लोकांनी त्या पूर्ण पोलीस स्टेशनला आग लावली. यामध्ये असंख्य बावीस ते पंचवीस पोलीस होरपळून ठार झाले. तुम्हाला तर माहीत आहे, महात्मा गांधी अहिंसेच्या विचारांवरती चालणारे गृहस्थ, त्यांना हिंसा कधीही मान्य नाही. उच्चतम ध्येयाकडे जात असताना आपण चुकूनही चुकीच्या साधनांचा वापर करायचा नाही, यावर महात्मा गांधी यांचा विश्वास.
आणि महात्मा गांधीजींच्या विचारांवरती भगतसिंगांचा विश्वास. पण जेव्हा असहकार चळवळीला अशा हिंसेने गालबोट लागतं तेव्हा महात्मा गांधी असहकार चळवळ स्थगित करतात आणि तेव्हा कुठे भगतसिंगांना अतिशय राग अनावर होतो. त्यांना वाटतं की आता इंग्रज सरकार इथून गेलं असतं, आपण असहकार चळवळ का स्थगित केली? आणि तेव्हा भगतसिंग शांततेच्या मार्गाला, सनदशीर मार्गाला कायमस्वरूपी तिलांजली देतात आणि मार्ग पत्करतात तो क्रांतिकारी विचारांचा. इंग्रजांना जर भारतातून काढून द्यायचं असेल तर बंदूक हातात घेतल्याशिवाय पर्याय नाही, यावर त्यांचा ठाम विश्वास निर्माण होतो आणि तिथून पुढे ते समाजवादी विचारांशी जोडले जातात, क्रांतिकारी विचारांशी जोडले जातात आणि क्रांतिकारी विचारांसाठी ते जोडीदार बनवतात चंद्रशेखर आझाद, राजगुरू, सुखदेव, बटुकेश्वर दत्त या अशा क्रांतिकारकांना आणि हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेचा जन्म होतो. या संघटनेच्या माध्यमातून इंग्रज सरकारला ते सळो की पळो करतात. खरं तर गोष्ट घडते एकोणावीसशे सत्तावीसमध्ये, जेव्हा सायमन कमिशन भारतामध्ये येतं. भारतामध्ये सायमन कमिशन येण्याचा मुख्य उद्देश म्हणजे भारताला घटनात्मकरित्या काहीतरी स्वातंत्र्य देण्यासाठी ते सायमन कमिशन इंग्रज सरकारने भारतात पाठवलेलं असतं. परंतु प्रॉब्लेम असा असतो की त्या सायमन कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नसतो आणि एकही भारतीय सदस्य नसल्यामुळे भारतीय लोक त्या सायमन कमिशनला मानायला तयार होत नाही. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली आणि संपूर्ण देशातील जनता सायमन कमिशनच्या विरोधी रस्त्यावर उतरते. असाच एक उठाव लाहोरमध्ये लाला लजपतराय यांच्या नेतृत्वाखाली सुरू होतो. लाला लजपतराय म्हणजे पंजाब केसरी, वयस्कर गृहस्थ पण अतिशय जहालवादी विचारांचे. भगतसिंग यांचे गुरु खरं तर लाला लजपतराय होते. लाला लजपतराय उठावाचं नेतृत्व लाहोरमध्ये करतात, सायमन गो बॅकच्या घोषणा देतात आणि अचानक पोलीस अधिकारी त्यांच्यावरती लाठी हल्ले करतात. एका लाठी हल्ल्यामध्ये लाला लजपतराय जखमी होतात आणि पंजाब केसरी असणारे लाला लजपतराय मृत्युमुखी पडतात. परंतु ह्या खुनाचा बदला घ्यायचा अशा प्रकारचा दृढ विश्वास भगतसिंगांच्या मनामध्ये निर्माण होतो. भगतसिंग असंख्य क्रांतिकारकांना एकत्र करून ज्या अधिकाऱ्यामुळे लाला लजपतराय यांना मृत्यू आला त्या अधिकाऱ्याला टार्गेट करून त्याचा खून करण्याचा प्लॅनिंग करतात. नियोजन ठरतं, दिवसही ठरतो. एका पोलीस चौकीमध्ये असणारा गोरा जेम्स स्कॉट नावाचा अधिकारी, ज्याने लाला लजपतराय यांच्यावरती लाठी हल्ला करण्यासाठी आदेश दिले, त्याला ठार मारण्याचा प्लॅन फिक्स होतो. मित्रांनो, हा प्लॅन फिक्स होत असताना खरं तर जेम्स स्कॉट हा पोलीस चौकीमध्ये असतो, परंतु जेव्हा पोलीस चौकीतून एक गोरा अधिकारी बाहेर येतो तेव्हा त्याला जेम्स स्कॉट समजून भगतसिंग आणि त्यांचे साथीदार त्यावर गोळ्यांचा वर्षाव करतात आणि तो अधिकारी ठार होतो. परंतु नंतर कळतं की ज्या अधिकाऱ्यावरती गोळ्या झाडल्या गेल्या तो जेम्स स्कॉट नसून तो सॉन्डर्स नावाचा अधिकारी होता आणि या सॉन्डर्सच्या वधाचा खऱ्या अर्थाने आरोप भगतसिंग यांच्यावरती लावला जातो. भगतसिंग भूमिगत होतात, गायब होतात, ते कुणालाही सापडत नाही. परंतु एकोणावीसशे तीस एकतीसची जे वर्ष असतं त्या वर्षामध्ये परत महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली सविनय कायदेभंगाची चळवळ जोरदार तीव्रतेने परत संपूर्ण भारतात सुरू होते. इंग्रजांना हद्दपार करायचं, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण, बहिष्कार यासारखे उपक्रम महात्मा गांधी हातामध्ये घेतात. आणि याच काळामध्ये क्रांतिकारी चळवळीला आणि संपूर्ण देशामध्ये फोफावत चाललेल्या राष्ट्रीय चळवळीला थांबवण्यासाठी इंग्रजांनी दोन विधेयके केंद्रीय कायदेमंडळामध्ये मांडण्याचं नियोजित कारस्थान केलेलं असतं. त्यामध्ये एक पब्लिक सेफ्टी बिल असतं. यामध्ये क्रांतिकारी जर सरकारविरुद्ध काही काम करत असतील तर त्यांना विना वॉरंट पकडण्याची ताकद सरकारला मिळते आणि हे बिल जर पास झालं तर आपलं क्रांतिकार्य ठप्प होईल असा विश्वास भगतसिंगांना निर्माण होतो. आणि त्यामुळे या बहिरे असलेल्या सरकारला जोरदार धमाका करून आवाज द्यायचा अशा प्रकारचा निर्णय भगतसिंग घेतात आणि केंद्रीय कायदेमंडळामध्ये बॉम्बस्फोट करण्याचा निर्णय ते घेतात. बटुकेश्वर दत्त, राजगुरू, सुखदेव या साथीदारांसोबत ते केंद्रीय कायदेमंडळामध्ये एकोणावीसशे एकतीसमध्ये बॉम्बस्फोट करतात आणि हसत हसत सरकारच्या पोलीस यंत्रणेच्या हाताला लागतात आणि इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देतात. ते कोणाचा मृत्यू घडून आणत नाही, कुठलीही जनहानी करत नाही, फक्त बहिरे असणाऱ्या सरकारला आवाज देण्याची भूमिका त्यांची असते. परंतु हे सगळं होत असताना त्या काळामध्ये दुसरी घटना जी सविनय कायदेभंग चळवळ आणि त्या काळचा व्हॉइसराय असणारा लॉर्ड आयर्विन त्या सविनय कायदेभंग चळवळीने तो व्यथित झालेला असतो. क्रांतिकार्य जोरात सुरू असतं. त्यामुळे महात्मा गांधीजींना कन्व्हिन्स करण्यासाठी तो गांधी आणि आयर्विन यांच्यामध्ये पाच मार्च एकोणीसशे एकतीसला एक करार होतो. या करारामध्ये असंख्य मुद्दे चर्चेला येतात, परंतु अनेक लोक सांगतात की महात्मा गांधीजींनी लॉर्ड आयर्विन पुढे भगतसिंगांना सोडण्याची कुठलीही अट ठेवली नाही. त्यामुळे भगतसिंगांना तेवीस मार्च एकोणावीसशे एकतीसला फाशी जावं लागलं. मित्रांनो, इथं सुद्धा इतिहासकारांचे मतं अनेक भागांमध्ये विभागलेले आहे. इतिहासकारांच्या मतांचा जर आपण अभ्यास करायला गेलो तर यामध्ये प्रामुख्याने तीन इतिहासकार आपण लक्षात घेऊ शकतो. यातले पहिले इतिहासकार म्हणजे डी पी दास. हे डी पी दास असं सांगतात की महात्मा गांधी यांनी भगतसिंगांच्या मृत्यूला कुठलीही प्रायोरिटी दिली नाही. त्यांनी जर चोरकसपणे ब्रिटिशांना सांगितलं असतं भगतसिंगांना सोडा तर भगतसिंग सुटले गेले असते. त्यानंतर दुसरे इतिहासकार व्ही एन दत्ता. हे व्ही एन दत्ता असं सांगतात की महात्मा गांधी किंवा लॉर्ड आयर्विन त्या काळाचा व्हॉइसरॉय यांच्या हातामध्ये भगतसिंगांची फाशी थांबवण्याचे कुठलेही अधिकार नव्हते. हे सर्व अधिकार ब्रिटिश सरकारकडे होते. ब्रिटिश सरकारला भगतसिंगांना फाशी देणं यासाठी आवश्यक होतं की त्यांना क्रांतिकार्य संपवायचं होतं. यानंतर तिसरे महत्त्वाचे इतिहासकार ए जी नुरानी सांगतात की भगतसिंगांना फाशी देण्यासाठी जर थांबवायचं असतं तर स्ट्रॉंग असं पब्लिक प्रेशर ब्रिटिश सरकारवरती निर्माण करायला लागत होतं. ते निर्माण करण्यामध्ये महात्मा गांधी आणि एकूणच राष्ट्रीय चळवळ कुठेतरी कमकुवत पडली, त्यामुळे त्यांना फासावर जावं लागलं. परंतु मित्रांनो, फासावर जाताना या भगतसिंगांच्या चेहऱ्यावरती असणारा आत्मविश्वास, देशासाठी आपण मरत आहोत याबद्दल असणारा अभिमान खरं तर बघण्यासारखा होता. जेव्हा तुरुंगात त्यांची आई त्यांना भेटायला येते तेव्हा भगतसिंग आईला सांगतात, मनी धीर धरी जननी भेटेल पुन्हा नऊ महिन्यांनी. अशा प्रकारचा आशावाद आईला ते देतात. आणि शेवट त्यांची इच्छा जी असते ते लेनिनचं आत्मचरित्र वाचण्याची असते. मित्रांनो, अशा प्रकारे असा देशसेवक ज्याने आपलं संपूर्ण आयुष्य आपल्यासाठी, आपल्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या स्वराज्यासाठी वाहिलं, त्यांच्यासाठी एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक शेअर तर नक्की बनतो. धन्यवाद.